नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता चाललो आहे ओसरगावला आणि ओसरगावला जाऊन आपण ओसरगावचं मंदिर म्हणजे ग्रामदैवत मंदिर आणि निसर्गरम्य असं ओसरगावचं तलाव बघणार आहोत आपण. तर ह्या एपिसोडमध्ये आपण आनंद घेऊया ओसरगावच्या निसर्गाचा. आणि ओसरगाव हे कणकवली तालुक्यातील एक मोठं गाव आहे. म्हणजे आपण हायवेवरती जातेवेळी जवळपास 7 ते 8 किलोमीटर परिसर या हायवे म्हणजे आपला हायवे या गावातून जातो आणि खूप मोठं गाव आहे. कारण आपण वागद्यानंतर ओसरगाव जे लागतं ते डायरेक्ट कसालपर्यंत आपल्याला ओसरगाव मिळतं आणि खूप मोठा पट्टा आणि खूप मोठं म्हणजे क्षेत्रफळाने मोठं असलेलं गाव म्हणजे कोकणातल्या एक मोठ्या गावांपैकी एक गाव आहे. आणि तिथलं तलावसुद्धा अप्रतिम आहे आणि तिथलं एक ग्रामदैवत मंदिर आहे ते सुद्धा अप्रतिम आहे. तर आपण संपूर्ण माहिती घेऊया आणि त्या ठिकाणी जाऊन पाहूया कशा प्रकारे ओसरगावचा निसर्ग आहे तो. तर आता आपण चाललोय ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि आता आपण आलो लिंगमाऊली मंदिरामध्ये. लिंगमाऊली मंदिर ओसरगाव, सुंदर परिसर आहे आणि सुंदर मंदिर आहे. आणि एका बाजूला आहे गावाच्या जंगलामध्ये हे देवर आहे सगळी आजूबाजूला. सुंदर असं मंदिर आहे कोकणातल्या या जुन्या मंदिरांसारखं. लाकडी काम या मंदिरात सुद्धा आहे. ह्या मंदिर परिसरातली इतर देवता, सुंदर मंदिर आणि मंदिर परिसर. आणि सिंधुदुर्गातल्या मोठ्या गावांपैकी एक गाव आहे ओसरगाव.
तो सुंदर असं मंदिर परिसर आहे. खूप सारी मंदिर आहेत या मंदिराच्या आजूबाजूला आणि सुंदर अशी देवराई आहे मंदिराची.
चॅनलसाठी चॅनलसाठी. होतोच म्हणते ह्यांका काय त्याच्यामुळे फायदो?
ह्यांचे युट्यूब असतला ह्या.
हा.
आणि आजूबाजूला सुंदर अशी सागवानाची झाड आहेत बघा. बहुतांशी झाडे सागवानाची आहेत आणि देवराईत इतर झाडं पण आहेत, आंबा आणि इतर जंगली वनस्पती. आणि सुंदर असे देवराईमधले अप्रतिम असं मंदिर. आणि मंदिराच्या मागच्या बाजूला ही पुरातन मूर्ती आहेत, गिरिगळ आणि पुरातन मूर्ती. आणि आता आपण आलो लिंग मंदिराकडे. 200 मीटरवरती ते माऊली मंदिर आणि आता आपण आलो इकडे लिंग मंदिरामध्ये, लिंग देवालय ओसरगाव असं लिंग माऊली देवस्थान. आणि हे मंदिर सुद्धा पुरातनच आहे अजूनही कौलारू. आणि बघा सुंदर सुंदर इकडे म्हणजे लाकडी नक्षीकाम दिसते इकडे.
अशा प्रकारे आपण दर्शन घेतलंय. हे खूप मोठं गाव आहे ओसरगाव, म्हणजे जवळपास वागदेपासून चालू जात होतं ते कसालपर्यंत. म्हणजे तुम्हाला हायवेवरती 7 ते 8 किलोमीटर लांब पट्टा या गावाचा मिळतो. आणि आता आपण चाललोय तलावाकडे. ओसरगावचं सुप्रसिद्ध असं तलाव. तर आता आपण आलोय निसर्गरम्याच्या ओसरगाव तलावाकडे. आणि आता आपण बघतोय कोकणातील एक मोठं सुंदर निसर्गरम्य तलाव, ओसरगाव तलाव. संपूर्ण परिसर आहे आणि भव्य दिव्य असं हे तलाव आहे. तर आता आपण या संपूर्ण परिसराचा ड्रोनमधून आनंद घेऊया ओसरगावचा. आणि हा आपण बघतोय तो आहे तलावाचा बंधारा आणि बंधाऱ्याच्या बाजूला रोड जातो.
सुंदर असं तलाव परिसर बघतोय आपण. आणि हा समोर आहे तो हायवे मुंबई गोवा NH 60. अशा प्रकारे निसर्गरम्य ओसरगाव. आपण आता हायवेला आलोय आणि मी म्हणजे या ओसरगावचे सुंदर असे दोन शॉट घेतले, ते आता एन्जॉय करा. अशा प्रकारे निसर्गरम्य ओसरगावच्या माध्यमातून.